आपण पाहत आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजीचे. ओतूरमध्ये आज कांदा आवक बावीस हजार सहाशे त्र्याण्णव पिशव्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे एकशे पन्नास ते एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति दहा किलो गोळे कांद्यांना बाजारभाव होता, तर कांदे शंभर ते एकशे साठ रुपयापर्यंत कांदे विकले गेले. गोलटागोलटी चाळीस ते एकशे वीस रुपये, बदले कांदे तीस ते शंभर रुपयापर्यंत विकले गेले. बटाटा बाजारभाव शंभर ते अडीचशे रुपयापर्यंत बटाट्याला बाजारभाव होता. एकंदरीतच आज ओतूर ए पी एम सीमध्ये कांद्याची आवक ही बावीस हजार सहाशे त्र्याण्णव पिशवी व साडेसतरा रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार अशी लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.